खाली बस खाली बस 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 खाली बस Roulette. एक तर आज बावीस तास लागले तुम्ही झोपले नाही माझ्या बरोबर कारण तेवढी समाजाची वेदना आमच्या नशिबाने चांगलं झालं बांधवांना आमच्या मध्ये गरिबांचे लेख मोटरसायकल वरती पावसात येतील त्याच्या पाठीमाग खूप मोठ्या वेदना आहेत हे मुख्यमंत्री साहेबांनी समजून खूप गरजेचं सा। मोटरसायकल वरती मुसळधार पावसात प्रवास करणं ही पुढे अवघड होत इतकी तळतळ लागली रात्री की मोटरसायकल वरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईचे दिसण येतात त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाहीये परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून एक जण झटकय त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे आमची भूमिका आणि प्रतिसाद शिवजन्म भूमीत आला एक मिनिट महाराजांना महाराजांची ऊर्जा मिळते राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण इथे आल्यानंतर काय वाटत काय भावना नंतर काय वाटतं प्रश्न आहे का माथा टेकत हीच अशी बेहरी आहे रायगडची बेरी बल पण पाच हजार लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहे तिथे पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात जे आंदोलक अधिक्षे जाणार त्यांना थांबवण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहे परवानगी पलीकडे नाही देवेंद्र फडणवीस साहेब कोणाला थांबवणार नाही कारण गोरगरिबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे कारण मान्य न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं हे अंतिम सत्य आहे मान्य न्यायाधिवतेने सांगितलं होतं कोणता नवीन कायदा काढलाय तुम्ही त्याप्रमाणे काय परवानग्या एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे चेष्टा आहे अशी एक दिवसाची परवानगी नियमाने म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरच झटकून दुसरं जाळ फेकून दिला असा अर्थ होतो म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री म्हणून साहेबांना की परवानगी दिली माहित आहे चुकी पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहित नाही म्हणून शेत काय संदेश राज्यात गेला तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत त्याचा अर्थ परवानग्या तुमच्याकडेच होत्या कारण ती परवानगी तुम्ही दिली त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंबल मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता तो संदेश महाराष्ट्रात गेलेला तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून पुन्हा तीच लाट नाराजी चुसळली जाणून बुजून एक दिवसाची तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणखी राहतात असं काय नाही मोठं मन दाखव गोर गरिबांच्या वेदना त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा समाज आज जसं कौतुक केलं पुन्हा कौतुकच करणार तुम्हाला भेटायला विखे पाटील येणार उदय सामान देणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहे संभ्रम निर्माण झाले खरंच भेटायला येणार नाही कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार फोन काय केला आमचा नंबर आहे त्यांचा फोन आले फोन काय आले गेल असं उलट नाही बोलायचं कवा चर्चेची तयारी असेल तर आम्ही जायला तयारी तुम्ही यावं का म्हणून रक्ती बाराला निघाली होती रातची बाराल निघाली होती मी झोपलो होतो तेव्हा सरपंच म्हणले वाटत बाबा तुम्ही सकाळी आत्ता झोपलं दिवसभर बेजार आहे ठीक आहे म्हणे मी सकाळी येतो काय अडचण नाही पण मी आता येऊ शकतो म्हणजे लगेच मग ते जमत यार थोडासा असं कस मोठं बोलायचं चर्चेला तयार होतो ना आम्ही म्हणूनच तर ते येतो म्हणले ना आता त्यांचं त्यांचं काय झालं तुम्हाला तयार आहे चर्चेला तुम्ही सरकारशी कधी नाही म्हणून म्हणूनच नाही शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार त्यांना चर्चा भेटाल गॅर्जिअन तुम्ही भेटायला तयार आहात पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला असं म्हणा ना म्हणा त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिस्कटलं तर आपलं राजकीय करिअर संपेल एवढं काय घाबरताय राजकीय असं म्हणा ना त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे त्यातून शिकायला पाहिजे कि मराठ्यांच्या गोरगरिबांचे नाराजी अंगावर घेतो पुढच्या काळात पण काय तुमच्यातला गैरसमज पडून साहेब पुन्हा पुन्हा कडून सरकार बहुमताची सत्ता आली मराठ्यांशी वाजी नाही पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस तुमचे राजकीय करिअर बरबाद करणारे असते म्हणून मी कालही सांगितलं कागदच्या पुतात चौकातून आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गाड्याचा पाठवून सांगतो विनंती करून सांगतो ते योग्य संधी पडोणी साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची गोरगरीब मराठी मन जिंकायची तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबाजवणी करा हेच मराठी गुलाल टाकून बरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा उपकार विसरणार नाही ही आमचा या ठिकाण शब्द येईल आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेले नाही तुम्ही आमची वैरी नाहीत तुम्ही आमचे शत्रू नाही तुम्ही फक्त तुमची भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या वागायला सुरू कराकडून आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी पक्ष पण लोकशाही मार्गाने आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नाही उद्याना तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करू गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जे का मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाही आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला ही आम्हाला तुम्हाला विनंती आहे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पवार आहेत गेल्या एका इच्छा आहे मराठ्यांना आरक्षण मिळावं माझी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही काही पॉर राजकीय राजकीय उद्धवस्त होईल तुम्ही मागच्या महिन्याभरापासून बोलताय आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार ना याकडे तुमचा कल होतोय का सध्या ते शिकवायत आम्हाला दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटली मराठ्यांवर त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला म्हणून आम्हाला मग ते ती बाजूला जावं लागत त्यांनी लागत कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करते जाणून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेट वर ठेवला त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावच लागते ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती त्यांच्या डोक्यात एवढंच खूळ घुसत आता पुन्हा मराठी मुंबईकडे निघाले आणखी संधी म्हणतो पुन्हा डबल शब्द वापरतो मुद्दा ही संधी मराठीचे मन जिंका कशी पुन्हा तुम्ही आता उद्या एक दिवस बसा परवाच पण परवानगी नाही असं होऊ शकत असं होऊ शकत एक दिवसात मग अंमलबजावणी करा जाऊ दे एक दिवसात अंमलबजावणी करून टाका नाही आत्ताच करा ना इथूनच गुलाबाचा ट्रॅक भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावर असं एक असं कसं होऊ शकतो एक दिवसात उपोषण कसं करायचं मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य तुम्हाला समाजाला मूर्ख बनवते ते अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळेचा मग कारण मी मी नाही होत पण मी आठत नाही पूर्ण साहेब हे बघा तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी म्हणून जरा झेलणार आता हटत तुम्ही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी शक्ती मांडणे आहे असं काही तुमच्या सहीचं शपथपत्र दिलेलं आहे पहिल्यापासून तुम्हाला सांगतो कायद्याचे जेवढे नेम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे आम्ही पाळणार आहे पण तो कायदा हे नवीन कोणता आता नमुने कायदा आहे काय ती कायदा कोणालाच माहित नाही आणखीन तज्ज्ञांनी वकील बांधव सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळत नाही अखेर रात गेली आमच्या वकिलांची मुंबईत काम करणाऱ्या म्हणजे ऑफिस सापडलं आणि मग आता परवानगी अर्ज करायचा म्हणलं सहाय्यता करावं त्यांना त्यांनी ते दहा वाजता टाकला आम्हाला वकिलाला तरी काय वकिला आमच्या काय त्याच्यावर आणि ज्या पोलिसांनी वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं त्याच्या सहाय्य करून द्या म्हणले आम्ही दिले आम्हाला काय माहिती सहाय्या घ्यायचं होत्या उद्या पोलीस प्रशासनाला परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासन आलं ना ते दोन हजार पंचवीस चा नवीन कायदा काढ काय कोणती कुणीच वाचलेलं नाही बरं आणि आमच्याकडे वेळ कमी होता आम्ही पटापट असं ऐकले आणि पाठवून दिले तुम्ही ज्या गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या गॅजेट मध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत म्हणजे हैदराबाद मुंबई आणि सातारा गॅजेटमध्ये तर वेगवेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहेत त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅजेटेड मधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही असा निष्कर्ष शिंदे समितीने काढलेला आहे नाही चुकीच्या माहिती बाहेर फिरू नका म्हणा त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुंडीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक हे कुंडी आहे त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच किंवा त्याच्या आधीच असेल काय जी असेल त्या आज बरे झालेल्या शंभर वर्षाच्या काळात मग ते जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे आकडा गेला आणि त्या दीडशे दोनशे चार चार पाच पाच म्हणलं तर आता त्याचे आठशे नऊशे झाले एका एका गावात तशा नोंद आहेत त्या ते कुणबी आणि मग ते कोण बुकडून गेले चला जाऊ द्या आज सगळेच मराठी आहेत मग ते कोण पिकडे गेले त्यांचे जे पोर आहेत ना तू येत पण तू येत लावता येत नाही आणि आम्हाला काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरले आम्ही आता तुम्ही लोकाला तुम्ही स्वतःला शहाणा तुम्हाला लोकांना हुशार झाले आता आता आमच्या भाषा शेतकऱ्याची त्याला आम्ही काही करू शकत नाही तुमच्या जरा शुद्ध आहे कारण तुम्ही येशीत राहता आता बर गाजी जोपाता पण तुमची चांगली आम्हाला नाही येत चांगली आम्ही कष्ट करून आमच्या आई बापाचे कमर मोडलेत त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत कधी पोहोचणार मुंबई मध्ये काय अंदाज वाटतोय दिवसभरात सगळं शेड्युल पहा रात्री पोहोचणार नाही रात्री शंभर टक्के आज पोहोचणार आज पवित्र किल्ल्याचं दर्शन घेऊ कंपाळाला पवित्र माती लावू आझाद मैदानावरती अमरवण उपोषणाला जातोय एकोणतीस ऑगस्टला सकाळी अमरवण उपोषण सुरू होणार फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या आले मराठ्यांना विशेष करून सांगू संयम ठेवायचा शांततेनं सगळं घ्यायचं तुमच्या एखाद्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला घास जाता काम जे रूल असतील ते पूर्ण करायचे हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा एक किलोमीटर आलीकडं थांबायचं अलव्य शांततेत घ्यायचं गडबड गोंधळ करायची हे मराठ्यांनी समजून घ्यायचं कारण मी शांततेने मराठ्यांच्या पदरात एक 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 गोष्ट टाकत चाललोय तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे काही वेळेस टप्प्या टप्प्याने काम असते हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून घ्यायचंय तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला पाच हजार काय गेले ते पाच हजार येते पुन्हा दुसरे पाच हजार देते ती जागा खाली एक दिवस लेट आलं मग का एका एका दिवशी सगळं जायचं असं बी काय नसत थोड तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळे समाज आपल्याकडे <coughs> ला आशा ला... लावून बसलाय की आपल्याला आणि आपल्या लेकराला आरक्षण मिळणार आहे ध्यानात ठेवा त्यांची आशा मोडायला नको ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमा घ्यायचे एक दिवस लेट कळलं मराठ्यांच्या पोराला सगळ्या आंदोलकाला एक दिवस थोडं लेट काही पुढं जाते काही मागत थां थांबतील केलं जर तर जर तरचा विषय चाललाय ही झाली मराठ्यांसाठीची बाजू आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो तुम्ही आम्हाला आठ घालू नाही ना पाच हजार लोकांची विनंती आहे ना एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आठ घालू नाही त्याच कारण हे लोक वाट लावायला येणारे मुंबईला हे वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळं त्यांचे विच्छा असेल त्यांना येऊ द्यावं ते जाणारच येत वापस कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याची त्याचं काही टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाही आम्ही आमचं सगळं शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले एवढी विनंती सन्मान्य मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावे की आमच्या अतिशर्ती काढून टाकाव्या आणि पोरांनाही माझं सांगणं तिसरी गोष्ट पुन्हा एकदा लढताना फक्त शांततेने लढा काही लोक आपल्या आजाद मैदानाला गेले काही जरी राहिले एखादा किलोमीटर भर काय जे ज्या ते मला नाही भाई थांबायचं शिकायचं हे गेले की परत तुम्ही येता तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठीच्या पोरांना लक्षात ठेवा किती संख्या चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं नुसतं ढोंगर सारखा आरडाला वरडाला आणि कसं काहीच हाती नाही लागलं समज खड्ड्यात गेला तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फडत आलेला वायाला गेलो तो असे इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय पुन्हा पुढच्या काळात कधी का पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे म्हणून संयमाने घ्यायचं काय आज काय उद्या आज मुख्यमंत्री म्हणते सगळे परवानगी पण असंही म्हणते राहिलो माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो आता समाजानं तुम तुम्हाला पाठवलंय आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली हे पोर आरक्षण घेऊन येणार मग ते कसं मिळवायचं ह्या डोक्यात घ्यायचं आडमुठ्यापणा करायचा कायद्याचे न्याय देवतेचे सगळे नियम पाळून घ्यायचं हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली वळून बघा गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं तुमच्या आठमोठ्यापणामुळे समाजाला डाग लागता कामा नाही हे सगळ्यांनी समजून घ्या हा जोडून सगळ्यांना सांगतो थांब थांबले पुढे गेले ते माघारी आले की हे गेले तुम्ही काय लांब चालले काय तिथेच बसायचं आलाच परत तेव्हा की ग्राउंड मोकळ झालं की बसला दुसरा टेन्शन नाही घ्यायचं आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा कारण मीच बोली केली ती कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत दोन बाजू सांभाळायच्या तुम्हाला त्यामुळे तुम्ही वापस जा मला माहितीये इथं ग्राउंड वर त्रास झाला राज्यातला सात करोड मराठा समाज शांततेचं आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे तुम्हाला आलेल्या सगळ्या पोराला मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतल्या आणि पूर्ण घेतल्या इक इकडे का एखाद्याला काठी पिठ बसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांतते सुरू होणार लगेच त्या क्षणाला तसं आझाद मैदानला जरी तीन हजार बसले पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंड वर काही बसले त्याचं दुःख कोणी म्हणू नका आपल्याला विजय खेचून न्यायचा आजात मैदानात जाणं पाच हजार जायवर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला आपला उद्देश आहे पाच हजार बसून दोन हजार बसून आरक्षणाचा विजय घेऊन जायचा आजचे बसले उठले तुम्ही उद्या या एक दिवस एक परवा दुसरे या हे सोडलेली चेन बंद पडू द्यायची नाही आणि जर तिथं त्रासच झाला सगळ्या मराठ्यांना माहितीये आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरायलाही माहितीये महाराष्ट्रातले सगळे मराठे माय मावल्यासहित सज्ज आहेत त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणून आपण इतके फ्रेश आहे प्रत्येक वेळेस थोडापणा तणाव असतो आपल्यावर त्याला काय मिळेल समोर पोराला काय तर टेन्शन घ्यायचं काय तर असतं आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून कारण मराठा शक्ती एक अशी आहे ते जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकते एवढी शक्ती त्याजवळ आणि मायामावल्यास या राज्यात असं पहिल्यांदा आंदोलन दिसत घ्यायचं कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं पण आंदोलन करायचं या भूमीवर हट्ट नाही धरायचा तो गेला मग मी कमवून गेलो तो गेला तर तू उद्या जाशील इतकं हुशार व्हायचं म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळे जण आंदोलनाला आलेल्या ऐकून घ्या समजून घ्या कारण मला जात जिंकायची तुम्हाला पण जात जिंकायची अजिबात नको सरकारला हा एक इशाराच हात लावाल समाज माझा काय तुडीत हातकस खायला होता तुम्ही कस खायला होता हात लावत काय समाज झाला नाही एकदा आता बस ना आमची जात जाती मारच खायला काय आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाच आणि वारथळा करायला काय आमच्या हातात बनलो आहेत काय आम्हाला कारण ते सांगायचे आता आणला तवा आता नाव तो गणपती बसलेला तवा तवा नव्हता गणपती तवा तो मला दिसलं का कि बाबा हिंदूचा सण हे सणात कशाला चार्ज करायचा कशाला आहे भणीचे डोक्यात पडायचे आता आम्हाला शिकवायला मुंबईत चाललेलं गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्माचे देव कळणार तुम्हाला तवा तुम्हाला कळाले लक्ष्मी होत्या तवा लक्ष्मीला तुम्ही सगळे मानता कारण लक्ष्मी कमी नाही तुम्ही नोटा लक्ष्मी बसल्या असून माझे लक्ष्मीला हनलो तुम्ही तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी हिंदूंचे हिंदू असून मुंबईत चाललेत आता म्हणणारी तवा कुठे गेली ते दे। कमी नाही म्हणले तवा गणपती बसले होते देवेंद्र ने कम हाणले का रे बाबा बोलती पण पडली का आता तुम्ही मला चक्रात भार काढायचा प्रयत्न करू नका मी लय नमुना पुढचा आहे तुम्ही लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत हो इतकं लोकशाही प्रमाण करतो नाही मी वरी जाणार आहे दर्शन होऊ माझं दिवस त्याच काय सांगताय हो त्याच काय सांगताय माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार आहे आणि शेवटचं दर्शन होऊ शकतं त्याचा काय नाही समोरच्या व्यक्ती तर शाळ मध्ये समोरचे सरकार तर विरोधी हिंदू विरोधी कारवाई करत त्यामुळे मी बळे जडाल तयार आहे पण हटाल मात्र तयार आणि मला एक दिवस मान्य नाही फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना योग्य संधी आली काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊ मराठे हे मुंबईत येऊन ला मला बसून वाटून वापस जाणार आहे त्याला सगळ्याला येऊ द्यावं ही पण दुसरी विनंती आणि तिसरे की तुम्हाला योग्य संधी मराठीच्या मनात जिंकायची जी। आरक्षण देऊ गरीब मराठा कधी उपकार विसरणार नाही कारण कामाड कष्ट करून हा समाज इमनणार आहे देणारा चोपकार कधी विसरत नाही पण अपमान कधी सोडत नाही तो पण मराठा म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करा करावा आता अपमान करू नये ही फडणवीस साहेबांना विनंती आहे वेळेत मुंबईला पोहोचणार ते कारण की आठ ते नऊ तास उशिरा तुमचा दौरा रात्री येणार सकाळी मध्ये मुंबईत वेळेत पोहोचणार नाही आता भैया काय ते आता लोक रस्त्याला सगळ्यांना भेटत भेटत जाणार ते होत उशीर होतोच त्याला आता नावी लागेल आता आम्ही आता इथे साडेआठ ला आठ लाख परवानगीचा मुद्दा येतो सकाळी नव्हतं संध्याकाळी पाच पर्यंत नाही असं नाही असं होणार हे कायम होणार तसं होणार नाही कायम होणार बाकीचे नियम पाहणार आता म्हणता इतके लोक तर आम्ही आमच्या लोकांना सांगू तुम्ही तर तिकडे बसा शिव उठून गेले की तुम्ही या तुम्ही उपोषण करणार डॉक्टरांनी तुमच्या प्रकृतीबाबत काय सल्ला दिलाय समाजाच्या वेदने पुढं मी माझ्या शरीराचा विचार करते या टाइमला वाशीतूनच रिटर्न होईल कारण आझाद मैदानापर्यंत जाईल आझाद मैदानाला चाललो ना धन्यवाद <laughs> <वादी देवनारा। laughs> <वादे था। laughs> <वादा। laughs>